common news, सदैव सर्वांच्या सोबत.
common न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा आणि रहा आमच्या सोबत. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कामत शिंगवे गावातील योगेश एकनाथ जाधव वय वर्ष 23 या तरुणाचा भरदिवसा त्याच्या प्रेयसीचे माजी सैनिक असलेले वडील पोपट गणपत आदमाणे राहणार जावखेडे दुमाला तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर यांनी बंदुकीच्या गोळ्या घालून खून केला. योगेश हा मेजरकडे ट्रॅक्टर चालक म्हणून काम करीत होता. कामासाठी घरी जाणे येणे होत असतानाच मेजरच्या मुलीशी प्रेमसंबंध जुळले. दिनांक 10 ऑक्टोबर 2018 रोजी योगेश जाधव यास मुलीच्या आजीने रंगेहात पकडले आणि बाहेरगावी गेलेल्या मेजर यांना बोलावून घेतले. त्याच दिवशी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 627 आणि 218 कलम 373 आणि 506 पास्को बाललैंगिक अत्याचार या कलमेन्वये योगेश एकनाथ जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हापासून योगेश हा पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार होत होता. तो अहमदनगरच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनावर सुटका करून घेण्यासाठी प्रयत्न करीत असताना त्याला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. हे कागदपत्र पाथर्डी पोलिसांकडे जमा करून आपल्या घरी कामत शिंगवे येथे घेऊन घरामध्ये जेवण करत असताना मेजर पोपट गणपत आदमाने यांनी आपल्या भाच्याला सोबत घेऊन योगेशला घरातच गाडून त्याच्या डोक्यात बंदुकीच्या गोळ्या घातल्या. योगेश जागेवरच गतप्राण झाला. मध्ये पडलेले योगेशचे वडील एकनाथ जाधव यांनाही हातावर तलवारीच्या वाराला सामोरे जावे लागले, तर बहीण दीपाली आणि भाऊ अक्षय हे देखील गंभीर जखमी झाले. जखमींना अहमदनगरच्या सरकारी दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठविण्यात आले. आरोपी आदमाणे यास पोलिसांनी मुकामार लागल्यामुळे अहमदनगरच्या खासगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहे. तर त्यांचा भाचा अनिकेत मरकड याची चौकशी करून त्याचे अल्पवय 17 वर्ष असल्यामुळे त्याला बालसुधारगृहामध्ये पाठविण्यात आले आहे. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये मयताचे वडील एकनाथ गणपत जाधव यांनी पोपट आदमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 730 218 कलम 302, 307, 324, 120 ब आर्म ॲक्ट 325/4 25 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. याची माहिती मिळताच अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा, गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रमुख दिलीप पवार, उपनिर्देशक मंदार जावळे.
शेवगावचे पोलीस निरीक्षक रामराव ढिकले, पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, कॉम्रेड चंद्रकांत बाराटे आणि राज्य राखीव दलाचे जवान यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याची तीव्रता जाणून घेऊन चोख बंदोबस्त ठेवला होता. मयताच्या प्रेताची पुणे येथे उत्तरणीय तपासणी करून घराच्या जवळपास शेतामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान हाणामारीच्या वेळी झालेल्या झटापटीमध्ये आदमाने यांनाही जोरदार मार लागल्यामुळे तेही बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे अशी माहिती मिळाली आहे. मुलीच्या प्रेमप्रकरणामुळे दोन्ही कुटुंबामध्ये कलह निर्माण झाला आहे. सर्व प्रकारची माहिती मिळाल्यानंतर मुलीने ही आत्महत्या करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. अजूनही या प्रकरणास वेगळी कलाटणी मिळण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. common news साठी क्राईम रिपोर्टर सुनील नजन, अहमदनगर.